वंचित बहुजन आघाडीचा, vanchitbahujanaaghadiचा. अरे येऊन येऊन येणार कोण? येऊन येऊन येणार कोण? सर्वात प्रथम समतेचे विचार रुजवणाऱ्या सर्व महामानवांना त्रिवार अभिवादन करतो आणि इथे उपस्थित वंचित बहुजन आघाडीचे मंचावरील सर्व पदाधिकारी, कार्यकर्ते, तसेच विविध बहुजनवादी संघटनेतून आलेले लोक ज्यांनी आज शिवाभाऊंसाठी इकडे मंचावरती उपस्थित झाले आणि ज्यांनी शिवाभाऊंना 51,000ची मदत केली असे लिंगायत समाजाचे नेते, तसेच इथे उपस्थित माझ्या माता भगिनी, इथे उपस्थित तमाम वडीलधारी मंडळी आणि इथे उपस्थित या चळवळीतल्या, या लढाईतल्या माझ्या तमाम साथीदारांना माझा जय जिजाऊ, जय शिवराय, जय ज्योती, जय क्रांती, जय मल्हार, जय लहूजी, जय सेवालाल, शरणू शरणार्थी, अस्सलाम वालेकुम रहमतुल्लाहि बरकातू आणि जय भीम. तिकीट एकच असतं, पक्ष सुद्धा एकच आहे. नाही मिळालं नाही मिळालं, पण यांनी अपक्ष लढ्याचा निर्णय घेतला. तो त्यांचा व्यक्ती स्वातंत्र्य आहे, तो त्यांचा अभिव्यक्ती स्वातंत्र्य आहे, तो त्यांना संविधानाने अधिकार दिलाय. त्यांनी खुशाल लढू देत. पण त्यांनी काय केलं की बाळासाहेब ICU मध्ये ऍडमिट असतानाचा फायदा घेतला आणि ठिकठिकाणी गावोगावी जाऊन हा प्रचार करायला लागले की माझं आणि बाळासाहेबांचं बोलणं झालंय, माझं आणि बाळासाहेबांचं बोलणं झालंय, मीच उमेदवार आहे आणि आता शिवाभाऊंना फक्त मैत्रीपूर्वक लढतीसाठी उभं केलंय. असा सर्रास खोटा प्रचार ह्यांनी इकडे सुरुवात केला. तर आता ह्याच्याबद्दल मला दोनच गोष्टी सांगायच्या. एक तर आपल्या सर्वांना माहिती आहे की बाळासाहेब हॉस्पिटलमध्ये असताना कोणाशीही त्यांचा संपर्क होत नव्हता आणि ते कोणाशीही बोलत नव्हते एका बाजूला. आणि दुसरी गोष्ट, ही मैत्रीपूर्वक लढाईची चुत्यागिरी आमच्याकडे चालत नाही. आम्ही उतरलो मैदानात तर समोरच्याचा सुपडा साफ करून त्याला घरी बसवण्यासाठी उतरतो. म्हणून हे मैत्रीपूर्वक लढाईचं नाटक आमच्यासमोर आणायचं नाही, समजून घ्या. मैत्रीपूर्वक लढत कुठे होते ते पण आपण समजून घ्या. मैत्रीपूर्वक लढत होते सिंदखेड राजामध्ये जेव्हा वंचित बहुजन आघाडीच्या वंजारी समाजाचा महिला सविताताई मुंडे ह्या जिंकायच्या मार्गावरती असतात, तेव्हा धनुष्यबाणाच्या विरुद्ध अजित पवारांच्याच घड्याळावरती एक वंजारी समाजाचा बुजगावणं उभं केलं जातं. मैत्रीपूर्वक लढत कुठे होते? नांदेड उत्तरमध्ये होते. जेव्हा काँग्रेसकडनं अब्दुल सत्तार ह्या मुसलमानाचा जिंकायचे चान्सेस असतात, त्याच्या विरुद्ध बरोबर तिकडे शिवसेना उबाठाचा उमेदवार येतो मतं फोडायला. मैत्रीपूर्वक लढत कुठे होते? शिवाजीनगर मानखुर्द मुंबईमध्ये होते, जिकडे नवाब मलिक हे लढतायत आणि त्यांच्या विरुद्ध शिंदे गटाचा उमेदवार आहे. तर समजून घ्या, ही मैत्रीपूर्वक लढत जे होते ना, ती अशाच ठिकाणी ते घडवतात जिकडे त्यांना बहुजनांना पाडायचं असतं किंवा आदिवासीला पाडायचं असतं, बहुजनाला पाडायचं असतं, ओबीसीला पाडायचं असतं, मुसलमानाला पाडायचं असतं किंवा एका दलिताला पाडायचं असतं. नाहीतर वंचितांमध्ये मैत्रीपूर्वक लढत होत नाही. आपण लढतो तर जिद्दीने, आपण लढतो तर ताकदीने आणि आपण लढतो तर इकडच्या तमाम वंचितांच्या न्याय, हक्क आणि अधिकारांसाठी. मैत्रीपूर्वक लढतची फालतूगिरी आपल्याकडे होत नसते, मी सरळ सरळ सांगतो. आणि हे जे आहेत उमेदवार बॅटवाले, बघितले आपण बॅट त्यांची, मैत्रीपूर्वक लढत म्हणतात. आता तुम्ही त्यांना एक मैत्रीपूर्वक गुगली टाका आणि त्या बॅटची विकेट काढा, एवढं मी आपल्याला विनंती करतो. आणि समजून घ्या, मुद्दा समजून घ्या की या महाराष्ट्रामध्ये आपण बघितलं असेल तर आता ही जी निवडणूक होणार आहे, ही लोक म्हणतात पक्षाच्या आधारावरती होणार आहे, तर ती पक्षाच्या आधारावरती बिलकुल नाही होणार आहे. ही निवडणूक होतीये तर ती फक्त आणि फक्त इकडच्या जातीच्या आधारावरती, कारण इकडच्या यांना आमदारमध्ये फक्त आणि फक्त प्रस्थापित बसवायचे आणि वंचितांना घरी बसवायचं. नाहीतर ह्यांच्यामध्ये मैत्रीपूर्वक लढत होते ती मराठ्यांना जिंकवायला होते, प्रस्थापित मराठ्यांना जिंकवायला होते आणि दुसऱ्या बाजूला वंचितांना बहुजनांना घरी बसवण्यासाठी होते. आणि म्हणून आपण एक गोष्ट समजून घ्या की ह्यावेळेसची जी निवडणूक आहे ती निवडणूक जातीच्या आधारावरती होणार आहे. कारण आपण सर्वांनी एक गोष्ट बघितली असेल, दिल्लीमध्ये सुप्रीम कोर्टाने दोन महत्त्वाचे निर्णय काढले, एक SC STच्या क्रिमी लेअरचा आणि दुसरा वर्गीकरणाचा. इकडे बसलेल्या कोणत्याही बहुजनाला आपण विचारा आणि ते तुम्हाला सांगतील की जेव्हापासून ओबीसी आरक्षणामध्ये क्रिमी लेअर आलं तेव्हापासून ओबीसीचं आरक्षणाचं नुकसान आणि वाटोळ लागायची सुरुवात झाली. दुसरी गोष्ट, आपल्याला भारताच्या संविधानामध्ये बाबासाहेबांनी जे आरक्षण दिलंय त्याचे निकष दोन आहेत. पहिले आहे शैक्षणिक आणि दुसरं आहे सामाजिक. आर्थिक निकषावरती कोणतंही आरक्षण मिळत नाही आणि म्हणून हा जो नवीन कायदा आलाय तो बाबासाहेबांच्या संविधानाचं उल्लंघन करताना दिसतो. दुसऱ्या बाजूला यांनी वर्गीकरणाचा मुद्दा काढला. आता आपण आरक्षण घेत होतो तर तमाम दलित हे SCच्या कॅटेगरीतनं घेत होते आणि तमाम आदिवासी हे STच्या कॅटेगरीतनं घेत होते. वेगवेगळ्या दलितांच्या पोटजातींमध्ये किंवा आदिवासींच्या जमातीमध्ये आरक्षण मिळत होतं का? नाही. पण आता ह्यांनी वर्गांमध्ये आणि क्लासेसमध्ये जर आपल्याला विभागाचा प्रयत्न केला तर त्याच्यामधनं एकच गोष्ट होणार आहे की दलितांमध्ये भांडणं होणार आहेत, आदिवासींमध्ये भांडणं होणार आहेत आणि मग ह्यांना आरक्षणामध्ये खाचे आणि फाटे फोडून इकडचं आरक्षण संपवता येईल. आणि आपल्याला आरक्षण संपलेलं परवडणार आहे का? आपण इथपर्यंत पोचलोय तर ते आरक्षणाच्यामुळे. कितीतरी आपल्यातले लोक होते, अधिकारी झाले, अफसर झाले, मोठ्या मोठ्या पदांवरती आहेत, सरकारी शासकीय पदांवरती काम करतात. कितीतरी लोकांनी मोठ्या उच्च पदव्या घेतल्या, कितीतरी लोक परदेशी शिकायला गेले आणि ते गेले फक्त आणि फक्त कारण त्यांना बाबासाहेब आंबेडकरांनी या भारताच्या संविधानामध्ये आरक्षण दिलं होतं. पण तरी इकडचं आरक्षण संपलं तर ते आपल्याला खरंच पडणार आहे का? परवडणार आहे का? झेपणार आहे का? आणि दुसऱ्या बाजूला तुम्ही खरं खरं एक विचार करून बघा की जर आरक्षण नष्ट झालं तर राहुल गांधींच्या आयुष्यात काहीतरी फरक पडणार आहे का? शरद पवारांच्या आयुष्यात किंवा त्यांच्या कुटुंबाला थोडा तरी धक्का लागणार आहे? प्रॉपर्टी कमी होणार आहे? उद्धव ठाकरे किंवा आदित्य ठाकरेंचं काहीतरी वाकडं होणार आहे का? नाही. फटका कोणाला बसणार आहे? नुकसान कोणाला होणार आहे? बघा, इकडे ती ताई सुद्धा सांगते की नुकसान आपल्याला होणार आहे. आणि आपण हे समजून घेतलं पाहिजे की या हरामखोरांची हिंमत आरक्षणाला हात लावायची ह्याच्यामुळे झाली, कारण त्यांना वाटलं की राहुल गांधी एक छोटं लाल कलरचं संविधान दाखवून आपल्याला फसवू शकतील. पण आता त्यांना आपल्याला इकडच्या आंबेडकरवाद्यांचा दणका दाखवायची गरज आलेली आहे आणि परत एकदा इकडच्या महाराष्ट्राला आणि भारताला हे दाखवून द्यायची गरज आली आहे की जोपर्यंत इकडचा आंबेडकरवादी, बहुजनवादी आणि आरक्षणवादी जिवंत आहे तोपर्यंत कोणाचाही बाप आरक्षणाला हात नाही लावू शकत. नाही कोणाच्या बापाचं. आणि दुसऱ्या बाजूला आपण समजून घ्या, दुसऱ्या बाजूला आपण मुद्दा समजून घ्या की ह्या महाराष्ट्रामध्ये जातीवरती निवडणूक व्हायचं अजून एक महत्वाचं कारण आहे. आपल्याला एक अंतरवाली सराटीचे माणूस माहिती असतील.
जरांगे पाटील यांच्या स्वरूपाने खूप मोठं मराठ्यांचं आंदोलन झालं, खूप मोठं मराठ्यांचं आंदोलन झालं आणि त्यांची ही मागणी होती की मराठ्यांना आरक्षण दिलं पाहिजे. वंचित बहुजन आघाडीचा सुद्धा या मागणीला पाठिंबा आहे की गरीब रयतेच्या मराठ्यांना आरक्षण दिलं पाहिजे. पण या महाराष्ट्रामध्ये दोन मराठे, एक छत्रपतींना मानणारे रयतेचे मराठे आणि दुसऱ्या बाजूला निजामाला मानणारे निजामी मराठे किंवा प्रास्थापित मराठे. आणि आपण समजून घेतलं तर एका बाजूला आपल्याला दिसतं की गावखेड्यातल्या शेतकरी कष्टकरी मराठ्यांना आरक्षणाची गरज आहे, त्यांच्यावरती गरिबी आलेली आहे. पण दुसऱ्या बाजूला आपण बघितलं तर इकडच्या साखर कारखाने कोणाचे आहेत? प्रास्थापित मराठ्यांचे. इकडच्या सहकार बँका कोणाच्या आहेत? प्रास्थापित मराठ्यांच्या. इकडच्या दूध डेऱ्या कोणाच्या आहेत? प्रास्थापित मराठ्यांच्या. इकडच्या शिक्षण संस्था कोणाकडे आहेत? प्रास्थापित मराठे. या 2024च्या निवडणुकीमध्ये 39 खासदार कोणाचे निवडून गेले? प्रास्थापित मराठ्यांचे. मागच्या 2019च्या विधानसभेमध्ये 288 पैकी 200 आमदार कोणाचे निवडून गेले? प्रास्थापित मराठ्यांचे. आणि म्हणून तुम्हाला कळेल की ह्या मराठा समाजाच्याच प्रास्थापित नेत्यांनी त्यांच्या मराठा समाजाच्या गरीब कुटुंबांना लुटून खाल्लं, ही परिस्थिती आपल्याला दिसते. आणि म्हणून मी आपल्या सर्वांना पुन्हा एकदा विनंती करतो की या मराठ्यांच्या खानावळीवरती लाईन लावणं बंद करू आणि आपण आपल्या स्वतःच्या हक्काची, वंचितांची, बहुजनांची, आदिवासींची, मुसलमानांची, दलितांची एक मोठी खानावळ उभी करू आणि मग कोणालाही उपाशी जायला लागणार नाही. ही परिस्थिती उभी करायची ताकद ही आपल्या सर्वांमध्ये आजच्या दिवसात आलेली आहे. आणि तुम्हाला मुद्दा नसेल कळला तर मी छोटा छोटा करून सांगतो आपल्याला. आपलं ताट म्हणजे काय? आपलं ताट म्हणजे काय? आपला मतदारसंघ लोहा कांधार. आपलं जेवण म्हणजे काय? आपलं मत. आपले आचार्य आणि वाढपी कोण आहेत? शिवाभाऊ आपले उमेदवार. आणि आपली खानावळ म्हणजे काय? आपला पक्ष vanchitbahujanaaghadi. आणि आता तुम्ही विचार करा, वंचितांचंच ताट आहे, वंचितांचंच वाढपी आहेत, वंचितांचेच आचारी आहेत, वंचितांचंच जेवण आहे, अख्खी खानावळ वंचितांची आहे. तर तुम्हाला परत कधी उपाशी राहायला लागणार आहे का? नाही. आणि म्हणून मी आपल्या सर्वांना परत एकदा एवढीच विनंती करतो की आता आपलं मत हे आपल्या हक्काचं, आपल्या हक्काच्या माणसाच्या मागे उभं केलं पाहिजे आणि अजून कुठेही मत दिलं नाही पाहिजे. कारण आपण सर्वांनी बघितलंय की आतापर्यंत आपण सर्वांना ट्राय करून बघितलं, फक्त आपल्या हक्काचा माणूस एकदा निवडून नाही आलेला. आणि शिवाभाऊंच्या मागे तमाम बहुजन हे एकवटताना आपल्याला दिसत आहेत. आणि ह्यावेळेस कोणत्याही परिस्थितीमध्ये आपल्याला शिवाभाऊंना लोहा कंधारचा आमदार करायचंय म्हणजे करायचंच आहे. आणि माझी इकडे लिंगायत बांधवांना ही विनंती असेल की आपल्या समाजातला, आपल्या घरातला आपला एक भाऊ आज वंचित बहुजन आघाडीकडनं जिंकण्याच्या अशा परिस्थितीवरती आहे. त्याच्या मागे तमाम बहुजन आणि बौद्ध आणि दलित, आदिवासी, तमाम आरक्षणवादी हे त्यांच्या मागे उभे आहेत. आणि यावेळेस आपल्याला कोणत्याही परिस्थितीत शिवाभाऊंना निवडून द्यायचंय असं मी तुम्हाला सर्वांना विनंती करतो. आणि हेच बोलत असताना मला इकडच्या मुसलमान बांधवांना सुद्धा एक गोष्ट सांगायची की या नांदेडमध्ये बाळासाहेब आंबेडकर आणि वंचित बहुजन आघाडीची लोक तुम्हाला बोंबलून बोंबलून सांगत होते की काँग्रेसवरती भरोसा नका ठेवू. आम्ही सांगत होतो की अशोक चव्हाण भाजपमध्ये जाईल, गेले की नाही गेले? गेले तर तुमचे मत पण फुकटचे घेऊन गेले. आणि इधर के मुसलमानों ने और एक चीज सोचनी चाहिए और एक चीज पे गौर फरमाना चाहिए कि आज तक हमने सिर्फ और सिर्फ पंजा चलाया, लेकिन क्या कभी पंजे ने मुसलमान चलाया? नहीं. हम आज तक इनको वोट देते आए, इनके बच्चे बने आमदार खासदार, इनके बच्चे बने साखर सम्राट, शिक्षण सम्राट, इनके बच्चे बने बैंकों के डायरेक्टर, और अपने बच्चे क्या करें? नट बोल्टा फिक्स करे, पंक्चर निकाले, बेकरी में पाव सेके. ये कब तक चलता रहेगा भाई मेरे? आज हमारे पास एक ऐसा मौका है कि हम यहाँ की सियासती ताकतों को हरा के यहाँ की सीट पलट सकते हैं और हमारे खुद के एक भाई को, vanchitbahujanaaghadi के उम्मीदवार को, शिवाभाऊ नरंगले को आमदार बना सकते हैं. और आज आप देख सकते हैं, और आज आप ये देख सकते हैं कि शिवाभाऊ के पीछे एक बहुत बड़ी ताकत खड़ी है. और अगर मुसलमान समाज शिवाभाऊ के साथ जुड़ जाता है तो आपका काम बस शिवाभाऊ के सिर पर जीत का सेहरा रखने का होगा और किसी का नहीं होगा. आणि म्हणून मी जाता जाता परत एकदा आपल्या सर्वांना विनंती करतो की या निवडणुकीमध्ये मागे पुढे नका बघू. ही महत्वाची निवडणूक आपलं आरक्षण वाचवण्याची निवडणूक आहे आणि आपल्याला कोणत्याही परिस्थितीत हा आरक्षण वाचवायचं आहे. कारण तुमच्या आमच्यावरती एक खूप महत्वाची जबाबदारी, तुमच्या आमच्यावरती एक खूप महत्वाची जबाबदारी, ती म्हणजे आपण आरक्षणामुळे पुढे आलो आणि आपल्या पुढच्या पिढ्यांसाठी, आपल्या लेकरांसाठी, आपल्या बाळांसाठी आणि पुढील भविष्यातल्या तमाम पिढ्यांसाठी आपली हे कर्तव्य राहतं आणि आपली ही जबाबदारी राहते की ज्या आरक्षणाच्या जोरावरती आपण पुढे आलोय ती विकासाची, तरक्कीची शिडी ही आपल्या पुढच्या पिढीला कोणत्याही परिस्थितीत मिळाली पाहिजे.
कारण ही आपल्यावरती एक महत्वाची नैतिक जबाबदारी. ज्या कायद्यानी, ज्या परिस्थितीने आपण पुढे आलो, हे आपली जबाबदारी आहे की आपण ते पुढच्या पिढीसाठी टिकवली पाहिजे आणि ठेवली पाहिजे. आणि म्हणून मी आपल्या सर्वांना एवढीच विनंती करतो जाता जाता की ह्या निवडणुकीमध्ये कोणत्याही परिस्थितीत आपल्याला आपल्या स्वतःचा हक्काचा, सर्वांसाठी काम करणारा, सर्वांसाठी राबणारा आणि सर्वांच्या मदतीसाठी उभा राहणारा आमदार निवडून द्यायचा आहे. आणि म्हणून आपल्या सर्वांना एवढीच माझी कळकळीची विनंती राहील की या निवडणुकीमध्ये आपण गॅस सिलेंडरचं बटन दाबून जास्तीत जास्त मतांनी शिवाभाऊंना निवडून देऊ. आपली निशाणी, आपली निशाणी, 20 नोव्हेंबर, 20 नोव्हेंबर. एवढं म्हणून मी माझे दोन शब्द थांबवतो.